सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रामीण भागातील युवती व महिलांनी अद्ययावत कौशल्य प्राप्त करून स्वतःसोबत कुटुंबाची प्रगती साधा. राजेंद्र चव्हाण. संगणक, A I, fashion designing, herbal product इत्यादी कोर्सचे अद्ययावत कौशल्य कोर्स व सरावद्वारे प्राप्त करून ग्रामीण भागातील युवती व महिलांनी स्वतःसोबत कुटुंबियांची प्रगती करत शाश्वत विकासाचे ध्येय गाठावे, असे आवाहन इनसाइड कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट राधानगरीचे प्रमुख राजेंद्र चव्हाण यांनी केलं.
मांगेवाडी तालुका राधानगरी येथील स्वजन ज्ञान केंद्र रीड इंडिया नवी दिल्ली संस्थेच्या स्कूल टू सक्सीड कार्यक्रमाअंतर्गत संगणक व फॅशन डिझाईन कोर्सच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक समिती प्रमुख सौ अरुणा मगदुम या होत्या. रीड इंडिया ही संस्था भारतातील ग्रामीण भागात समुदाय ग्रंथालय व संसाधन केंद्राद्वारे शाश्वत ग्राम विकासाचे काम गेली अठरा वर्ष करत आहे. भारतातील साठावे केंद्र नुकतंच राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी येथे सुरू झालं आहे. या केंद्राचा उद्देश राधानगरी परिसरातील दुर्गम भागातील ग्रामस्थांचा, विशेषतः महिला व युवक यांचा सर्वांगीण विकास करणं हा आहे, असं सामाजिक कार्यकर्ते सुहास चौगुले यांनी सांगितलं. स्किल टू सक्सीड कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या कोर्सेसना यावर्षी प्राधान्य राहील याबाबत माहिती रीड इंडियाचे महाराष्ट्र सल्लागार विजय रानमाळे यांनी दिली. कोर्सच्या नियमावली, प्रमाणपत्र व भविष्यातील नियोजन याविषयी मार्गदर्शन प्रशिक्षक सौ छाया पाटील यांनी केलं.
शहीद वीरपत्नी लक्ष्मी महिला महाविद्यालयाचे उपप्राचार्य सागर शेंडगे यांनी देखील उपस्थितांना संगणकीय शिक्षणाबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास उपसरपंच साताप्पा मगदूम, उद्योजक सागर मगदूम, सतीश कांबळे उपस्थित होते. सूत्रसंचालन मेघाराणी रानमाळे यांनी केलं. आभार प्रदर्शन संगणक प्रशिक्षक सुहास पाटील मांगोलीकर यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.